ओय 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 ए जोकर बाळा, ही सकाळ असते अशी आमच्याकडे. ए म्हणून तसं नाही करू बाळा. ओय, ते बाबा उठलेत बघ, बघ ना बाबा, बाबा उठलेत ना बाबा, बघ ना. वाक कर ना बाबाला, जाणं लवकर. नाटक करते बाबा आता झोपायचं. ए जोकर, असं नाही करू ना. उठा, उचला, उठा आता, चला चला उठा, मला आज प्रोग्रामला जायचंय बरं. ए जायजी, ओय काय सुरू आहे तसं? सकाळी सकाळी काय मस्ती लावता का तुम्ही? ते बाबा उठले बघ. गुड मॉर्निंग बाबांना म्हणा, गुड मॉर्निंग. आज मला खरेदीसाठी अकोल्याला जायचं, त्यामुळे पटकन पटकन आवरून जायचे रेडी सुद्धा झाल्यात आणि जेवायला बसवलंय त्यांना, सध्या जेवण करतायत त्या. आ छान छान. खात नाही ती म्हणू बाई, खात नाही लालू. दीदी ती तुला खाऊ घालते रे बाळा, खाऊ घाल बाळा, दे दे आता ती खाते. ए नॉटी, खाणं खाणं, खाते खाते, जाऊ दे, तू जेव तू जेव तू जेव. ती गंमत गंमत खाण्याचं बघते, ती खाईल म्हणून. एवढी शहाणी आहे का ती? बॅड गर्ल आहे ती. कधी खाऊन टाक बाळा तू. आता आ करते बघ. ए ए, खाऊन टाकला तिने. जाईला मस्त भूक लागलेली, ही तिला नाटक करून राहिली. वाव खाल्ला का? वाव, छोट्या बाळाने घास खाल्ला जाईच्या हातून. व्हेरी गुड, मस्त जेवण करा. काय जेवताय का तुम्ही? काय ते? नानाची भाजी नाही, उडदाचे वरण आहे ते, आणि बटाटा आणि पोळी. छान छान. टिक्का देऊ का तुम्हाला लावून? टिक्का तर लावलाच नाही आज. <laughs> थांब मी टिक्का आणते. बघू द्या कसे दिसतात आता. छान छान दिसते टिक्का. बघ जुईला पण भूक लागली, आता जेवते. बरं ऐका ना, मी काय आणते जायजी, तुम्हाला गिफ्ट काय आणायचं? ओय, हे रोज असंच आहे, टिक्का लावला की एकीने दुसरीने मोडलाच पाहिजे. नॉटी. जेवताना मांडी घालत असतात. मला सांगा, हॅपी बर्थडेचं गिफ्ट काय पाहिजे जायजीला? काय पाहिजे? सायकल. पण सायकल तर लास्ट इयर घेतली होती आजोबांनी. सायकल तर आहे जायजीला, दुसरं काय पाहिजे?
मी एक गिफ्ट ठरवलंय तुमच्यासाठी, छान वाला गिफ्ट. मी माझ्या मनाने आणू का छान छान गिफ्ट? ते माहिती का, ते गिफ्ट तुम्हाला इतकं आवडेल, खूप खूप आवडेल. हां, आणायचं का ते सांग. हां, ओके, तेच आणते मग. हां, पिंक कलरचं, पिंक कलरचं मिळालं तर बघेल बा, पिंक कलरचं बघेल हा, जर मिळालं तर आणेल. हा, ऐका ना म्हणू, पण त्यासाठी मला आज प्रोग्रामला जावं लागते. मी जर प्रोग्रामला गेली तर येता येता आणेल बाळा, मग माझ्याजवळ पैसेच नाही आहेत. आई
बाबा
बाबाजवळ आहे का? बाबांजवळ पण पैसे नाही आहेत रे बाळा, नाही आहेत, पैसेच नाही आहेत. मी हे पाय एक काम करते ना, मी प्रोग्रामला जाते छान छान, मग मला पैसे मिळतात, मग छान छान मी जाईजीसाठी गिफ्ट आणते. हो की नाही? टाळ्या वाजवा, छान छान गिफ्ट येते बाबा आता मस्त जाईजीला, छान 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 छान. मग जाऊ देणार ना तुम्हाला प्रोग्रामला?
नाही.
ए, एवढी मोठी गीता सांगायची आणि काहीच फायदा नाही. मी जाणार आहे प्रोग्रामला.
मी.
कुठे बाहेर जायचं असलं की जायजीला असंच सांगावं लागते की प्रोग्राम आहे माझा, मग तेव्हा कुठे त्या मला जाण्याची जराशी मानसिकता होऊ देते जराशी त्यांची, की ठीक आहे जा बाबा प्रोग्रामला जा, मग आई पैसे आणते, हो की नाही? पैसे आणले की जायजीला चॉकलेट आणते, त्यातून पाणीपुरी खायला नेते छान छान. आज तर गिफ्ट पण आणणार आहे प्रोग्रामला. आईसोबत येत असते का बरं जायजुईला? जोकर लेकाचे टपरे पोरी खूपच हे झाल्या या.
तर मी इथे रेडी झाली आता, आंघोळ वगैरे झालेली आहे माझी सगळी आणि कपडे बाकीचे सगळे धुवायचे होते. व्हाईट कलरचे काही कपडे होते, काही कलरसुद्धा होते, त्यामुळे ते वेगवेगळे टाकावे लागतात, नाहीतर त्याचे कलर व्हाईटला लागून जातात. त्यामुळे थोडेसे कपडे होते आज, जास्त नव्हते. आणि जाईजूला सुद्धा मी झोपून दिले. हे सगळी कामं आवरून मी आता पटकन मला निघायचं आहे अकोल्याला जायला. जाईजूच्या बाबांना आजच वेळ असतो, संडे असल्यामुळे आम्ही आजच जरा बाहेर पडतोय. उद्या तर बड्डेच आहे जाईजूचा, त्यामुळे उद्या होणार नाहीये. याआधी मी नांदेडच्या डीमार्टमध्ये जात होती, पण जेव्हापासून अकोल्याला बनलंय डीमार्ट तेव्हापासून आज पहिल्यांदाच जाते आहे. जाईजूचे बाबा गाडी पार्क करतात तोवर मी इथे बाहेर थांबलेली आहे. आणि बस आता आतमध्ये जायचं, जास्त खरेदी करायची नाही, थोडं किराणाचं सामान घ्यायचं तर ते दुसरीकडून घेतल्यापेक्षा डीमार्टमध्येच घेऊ असं ठरलं आमचं. आणि बस आता ट्रॉली काढली आहे आणि बस खरेदीला लागायचं आहे. थोडं सामान घेतलंय, राईससुद्धा घेतलंय. तर आता तिथे वेट करतात जायजूचे बाबा आणि आता बस निघतोय आम्ही बाहेर.
गाडी नाही येते का? घरी घेऊन चालता का आपल्या?
ही दोन ताटं मला फार आवडली होती, त्यामुळे जाईजुईला जेवायसाठी घेतली आहेत आणि टी शर्ट वगैरे घेतले त्यांच्यासाठी, बाकी किराण्याचं सामान घेतलं आहे. आणि निघालो आम्ही मेन जे गिफ्ट घ्यायचं होतं जाईजुईचं, इथं म्हणजे कन्स्ट्रक्शन चालू आहे, तर त्यांना पाळणा घ्यायचा होता मला असं बेसिकली, पण वुडनचा पाहिजे होता, तो मिळत नव्हता. त्यामुळे आम्ही MIDCमध्येच गेलो डायरेक्ट, जिथे की मेन त्याचं मॅन्युफॅक्चर होतं. मला जसा झुला पाहिजे होता तसा मिळतच नव्हता, त्यामुळे आम्हाला इकडे यावं लागलं. आणि तेही आम्हाला गुगलवाली बाई आता एक एक रस्ता दाखवत आहे आणि आम्ही तिच्या मागे मागे चाललोय.
Turn left, then turn left.
सगळं किराणाचं सामान आणलंय आता उद्याचं. आता आपल्याला मस्त मसाले तयार करून घ्यायचे आहेत. ते आगपेटी आहे बरं, डेंजर आगपेटी आहे ती. हे बघ, एक वाघ आला इकडून. ए वाघ आला छोटासा. हा खेळणं शिल्वी.